मी आपला मित्र प्रवीण भदाने. एक पालघर जिल्ह्यामध्ये जव्हार तालुक्यामध्ये मी आलो होतो एका साईटवरती शक्तीच्या, जे की महिंद्रा आणि शक्ती दोघांनी मिळून काम केलेलं आहे. तर इथं सोलर पॅनलची अशी अवस्था झालेली आहे मित्रांनो. चक्रीवादळ होतं, चक्रीवादळामध्ये हे बघू शकता तुम्ही, असं झाडं वगैरे सगळे मोडून टाकलेले आहे चक्रीवादळाने आणि सोलर पॅनल वगैरे सगळे उडवलेले आहेत. इथं बघू शकता तुम्ही, शेतकरी बांधवांचं जे आहे ते पूर्ण नुकसान झालेलं आहे. आंब्याचे झाडं, हे काजूचं झाड, हे सगळे मोडलेले आहे मित्रांनो. घराचे पत्रे वगैरे उडवलेले आहे सगळे छताचे. त्यानंतर हे सोलर पॅनल जे आहेत ते असे पूर्ण सोलर पॅनलच्या स्ट्रक्चरवरनं निघून स्ट्रक्चर पूर्ण बेंड झालेलं आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे मी तसं. आणि हे सोलर पॅनल जे आहेत ते पूर्ण डॅमेज झालेले आहे. आता हे असे फ्रेम आहे, सोलर पॅनलच्या फ्रेम वेगळ्या आणि हे पूर्ण शीट वेगळं झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे मित्रांनो. हे चक्रीवादळ अर्धा तासासाठी फक्त आलेलं, परंतु आपल्या शेतकरी बांधवांचं जे आहे ते पूर्ण नुकसान करून गेलेलं आहे मित्रांनो. तर आपल्याकडे पण आता पावसाळ्याचे दिवस येतील आणि त्यामध्ये असं नुकसान होण्याचे चान्सेस जास्त राहतात. तर त्यासाठी उपाययोजना ज्या करता येतील त्या तुम्ही करा, जेणेकरून हवेमध्ये असे सोलर पॅनल उठणार नाही आणि उडणार नाही, खराब होणार नाही. पर्यायी मार्ग काढा काहीतरी मित्रांनो. आणि जर असे नुकसान काही झाले, कोणत्याही कंपनीचा Solar Pump आपण बसवलेला असेल आणि जर का अशा पद्धतीचं नुकसान झाले तर तुम्ही कंपनीला वेळेवरती ते कळवायचं. ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये असं काही नुकसान होईल ते कंपनीला कळवायचं आणि कळवल्यानंतर कंपनी आपल्याकडनं जे काही कागदपत्र मागवेल ते आपण वेळेवरती व्यवस्थित पाहिजे तसे बनवून देणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण ते जर आपण बनवून दिले तर बनवून दिल्यानंतर ते कंपनी इन्शुरन्स कंपनी ज्या कंपनीचा इन्शुरन्स कंपनीने काढलेला असतो त्या कंपनीकडे पाठवत असते आणि त्याच्यातून या वादळामध्ये नैसर्गिक आपत्तीमधून जो काही इन्शुरन्स पास होतो, आपण सगळे कागदपत्र जर कंप्लीट दिले असेल तर तो इन्शुरन्स पास होतो आणि तो पास झाल्यानंतर आपल्याला ह्या सोलर पॅनल वगैरे नवीन मिळतात मित्रांनो आणि आपला Solar Pump आपण परत सुरळीत चालू करू शकतो. त्यासाठी कंपनीला आपण वेळेवरती कळवणं गरजेचं आहे आणि कंपनी जे काही कागदपत्र सांगेल, पंचनामा वगैरे, आपल्या गावातील सरपंच, पोलीस पाटील, पाच पंच जे असतील ते, त्यानंतर तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार यांच्याकडनं जे काही कागदपत्र मागवेल ते आपण वेळेवरती देणं गरजेचं आहे मित्रांनो. तर अशाच वेगवेगळ्या माहिती मी आपणासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करून घ्या, जेणेकरून मी जे पण नवीन व्हिडिओ पाठवेल ते तुम्हाला नोटिफिकेशन आल्यावरती बघता येतील. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून अजून बऱ्याच शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि त्यांना ही मदत मिळेल. धन्यवाद मित्रांनो.